महायुतीच्या जागावाटपाचं चित्र जवळपास स्पष्ट. भाजपा 28 जागा लढवणार, नाशिकची जागा अजितदादांकडे जाण्याची शक्यता, तर ठाण्यातून शिंदेंच्या सेनेचा उमेदवार लढणार. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींचा राज्यात प्रचाराचा झंझावात. एप्रिल आणि मे महिन्यात राज्यात 10 भव्य सभा होणार, तर आगामी काळात भारतीय अर्थव्यवस्था रेकॉर्ड करेल, मोदींनी मुंबई दौऱ्यादरम्यान व्यक्त केला विश्वास. साताऱ्यातून मविआकडून पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढण्याची शक्यता. जयंत पाटील पृथ्वीराज चव्हाणांच्या भेटीनंतर उत्सुकता, तर जागा मिळाल्यास नक्की लढू, चव्हाणांची प्रतिक्रिया. आरोग्य खात्यात 6500 कोटींचा घोटाळा, रोहित पवारांकडून घोटाळ्याची फाईल उघड, तर पत्रकार परिषदेत खेकडा दाखवत आरोग्यमंत्री तानाजी सावंतांवर निशाणा. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात मोठी अपडेट. भुजबळांसह दोषमुक्त झालेल्या आरोपींना हायकोर्टाची नोटीस, 4 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश. रासपच्या महादेव जानकरांच्या प्रचारासाठी महायुतीची परभणीत प्रचारसभा. अजित पवार, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडेंची उपस्थिती, विरोधकांवर निशाणा. जेजुरी बुलढाण्यासह पुरंदरमध्ये पाण्यासाठी वणवण. पाणीपुरवठा नियमित न केल्यास मतदानावर बहिष्कार टाकण्याचा जेजुरीकरांचा इशारा, तर पुरंदरमध्ये सिंचन योजनेच्या पाण्यासाठी शेतकरी आक्रमक.